सुसंस्कृत, कार्यकुशल व समाजहिताची जाण असणारे व्यक्तिमत्व म्हणजे आमदार गोपीचंद पडळकर. पडळकर यांनी उत्तर सोलापूर तालुक्यातील मौजे तेलगाव येथे सभामंडप उभारणीसाठी खुल्या जागेत तब्बल दहा लाखांचा निधी उपलब्ध करून दिला आहे. या योगदानामुळे गावकऱ्यांना सुसज्ज व सोयीस्कर सभामंडपाची सुविधा लाभली असून विविध सामाजिक, सांस्कृतिक तसेच शैक्षणिक उपक्रमासाठी हे सभामंडप अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. जनतेच्या हितासाठी असे योगदान देणे ही खरी लोकसेवा असल्याची भावना ग्रामस्थांमध्ये व्यक्त होत आहे. तेलगाव येथील पुजारी बांधवांनी याबाबत प्रतिक्रिया देताना समाजाला खऱ्या अर्थाने जागृत करण्याचे कार्य पडळकरांनी केले आहे असे मत व्यक्त केले आहे.
गोपीचंद पडळकर साहेब जे आहेत ते ज्या वेळेला अखेरचा लढा धनगर समाजाला एसटीतून आरक्षण मिळावं त्यासाठी उत्तमराव जानकर साहेब, गोपीचंद पडळकर साहेब यांनी अखेरचा लढा पुकारला होता. त्यावेळेला आम्ही गोपीचंद पडळकर साहेब अत्यंत म्हणजे आम्ही दोघं इतकं प्रेम करायला चालू केलं की त्याच्या बोलण्याची जी शैली होती, त्याचं बोलणं, समाजाला जागृती करणं, आणि तेव्हा असा माणूस बोलायचा की बिनधडक बिनधडक कुणालाच घेणार नाही माणूस.
समाजाचं खरं नेतृत्व करण्याचं.
तो माणूस बोलायला लागला असं समाज जागा करत करत, युवा पिढी जागा करत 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 आम्हाला त्याची काय विचार पटू लागले. मग ठीक आहे, असू दे. आम्ही दोघं ज्या वेळेला अठ्ठावीस सभा महाराष्ट्रामध्ये त्यांनी घेतल्या साहेबांनी, त्यावेळेला आमची दोघांची बी आर्थिक परिस्थिती म्हणजे अशी गाडी करण्यासाठी म्हणा, हे करण्यासाठी कोण समाजाचं चल म्हणला तर लांब आहे म्हणत होती. त्यावेळेला आम्ही दोघांनी विचार केला की कोण येऊ न येऊ, आपल्याला मोटरसायकल आहे. अठ्ठावीस मधल्या आम्ही बावीस तेवीस सभा औरंगाबाद असेल, नांदेड असेल, परभणी असेल, अं, शेवट मुंबई असेल, कुठेही असो, आम्ही दोघं मिळून आमचं वाहन म्हणजे मोटरसायकल गाडी. ज्या वेळेला आम्ही त्यांना भेटायसाठी हमखास मैदान औरंगाबादला एक सभा ठेवली होती, त्यावेळेला आम्ही मोटरसायकलीवर गेलो. त्यावेळेला काय कार्यकर्ते म्हणत होते, तुम्ही एवढे लांब आहे, अं, गाडीत बसून चला. नाही, आमच्या गाडीत बसून चला.
आमची गाडी आमच्या गाडीत बसा चला.
नाही म्हणलं आम्ही, आमच्या गाडीला झेंडा बांधलेला, आमची मोटरसायकल का आता आम्हाला त- त्याच्यावर इतकं प्रेम म्हणजे ह्या गोपीचंद पडळकर साहेबाचं बोलणं जे असं होतं ना की अं, म्हणजे त्याचं पटत होतं आम्हाला विचार, म्हणजे तळमळून बोलणारा माणूस. त्यावेळेला आम्ही गेलो, त्यावेळेला आम्हाला वर बोलिलं, तू मोटरसायकल आला का? हा मोटरसायकल. त्या दिवसापासून चालू झाला आम्ही बावीस तेवीस सभा मोटरसायकल केल्या. साहेबाचे आमचे म्हणजे साहेब आमच्यावर प्रेम करायला, आम्ही साहेबावर प्रेम करायला, खरे माझे कार्यकर्ते. आम्ही बी साहेबाला बद्दल अत्यंत प्रेम करा, अजून बी आहे
औरंगाबादवरून आम्ही रिटर्न येतो, चार वेळा फोन केला, चार वेळेस फोन केले, तुम्ही गाडी पोहोचला.
ना. साहेबांना घरी पोहोचलो का नाही, मग काळजी घेऊन आम्हाला एक, आम्हाला काय वाटलं, गेल्यानंतर माणूस सभा संपली की जिकडे तिकडे जातात लोक, पुन्हा कोणी विचारत नाही. तर हा माणूस काय केला, आमचा नंबर घेतला, नंबर म्हणून संध्याकाळी मला गेल्यानंतर गावात पोहोचल्यानंतर फोन करायचा. नाही ते साहेब काय म्हणले, माझ्यासाठी दोघं भाऊ महाराष्ट्रामध्ये भरपूर कष्ट केले म्हणजे मोटरसायकल म्हणजे तो ऊन वारा आले, बाकीचे कार्यकर्ते आले, पण हे दोन का दोघं भाऊ भाऊ वेगळे होते. जाण म्हणजे का आम्ही त्यांना मागितलं नव्हतं, पण त्यांनी म्हणले की माझ्यासाठी महाराष्ट्रामध्ये आलेले, म्हणजे आम्ही काय केलं, इमानदारी समाज हा माणूस करतोय ना, योग्य करतोय असं म्हणून आमच्या दोघा बुद्धीला पटलेला विचार. दुसरं काय, आपला आमच्या दोघाला एकच विचार पटलेला, हा माणूस काहीतरी करून धावणार.
साहेबांनीच समाजाची जागृती
हा जास्त
जागृती समाज जेव्हा साहेबांनी सभा घेतली त्यावेळेस समाज जागृत झाला, एक संघ व्हायला तेव्हापासून तयार.
पहिले होते, करत होते, कोण समाजाचं नेतृत्व करणार होते ती वेगळं, पण ज्या वेळेला थोडं लूज पडलं होतं, ज्या वेळेला युवा युवा वर्गातून बोलण्याची शैली, बोलणं तडके फड बोलणं, आणि तो गरिबीतून आलेला माणूस, कसं एक मास्तरचा मुलगा, आई भाऊ, त्यानं काय सगळं आई अजून बी त्यांचे काम करत, म्हणजे ते असं काय मी आमदार झालो म्हणून असं वागण्यात फरक पडलेला नाही त्याचा, जसं आहे ना तसंच अजून, जसं आहे तसंच. गरिबीतनं जाण, गरिबीतून आमदार झालेला माणूस, गरिबीतून नेता झालेला माणूस, त्या माणसाला समजतंय की बाबा कार्यकर्ते काय तर मग कार्यकर्ता कसा असतोय, कार्यकर्त्याला कसं जपावं लागतंय, हे त्याला चांगलं त्याची. आता आम्ही काय हे देवस्थान मंदिराचे पुजारी, समाज आहे आमचा, आहे आम्ही सगळं करत करत पण समाजकार्यामध्ये बी आम्ही असतो, पण तो माणूस कुठं तिथून आमच्याकडे बी लक्ष ठेवणं. हो शंभर टक्के हा माणूस खरे कार्यकर्ते कोण आहेत, आपले कार्यकर्ते कोण आहेत हे त्याला संपूर्ण, आणि तो व्यथा भोगलेला माणूस आहे. काय समाज लोक काय त्याच्या, आता तो माणूस तालुका सोडून तालुक्यात उभारला जतमध्ये, काय लोक त्याच्यावर टीका करते, काय लोक त्याच्याबद्दल हे बोलते, पण तो व्यक्ती तुमचं कसं असेल तसं संघर्ष करत जातो, समाजाचं काम करत जातो, शेवटी पक्ष आहे त्याच्या पक्षाचं काम करत जातो, ते काय पक्षाचं काम बी करतो, समाजाचं बी कामं करतो, कोण अडचणी असल्या त्याचे कामं करतो.
समाजाचं काम केलं तर पक्षाचं बघायला, समाज पहिला नंतर पक्ष.
बरोबर.
एवढं खरं आहे. समाज आधी समाज. आणि त्याने मग किती वेळा म्हणून धावले की त्याने आ- कितीतरी वेळा पत्रकारांनी विचारलं त्यांना की तुम्हाला समाज महत्वाचा का पक्ष महत्वाचा? त्यावेळी त्यांनी सांगितलं, आधी माझा समाज, मग माझा पक्ष, मग माझा नेता. आता शेवटी हो का, जे कोण बोलणार असते ते बी कुठे तर पक्षाला कुठे तर कशाला तर झालेले असते, पण उगा आपलं बोलायचं म्हणून बोलतात त्याच्यावर बी. तो काय क्लिअर बोलणार माणूस आहे, त्याच्याबद्दल बी कोण टीका करते त्या टीकेकडे लक्ष देत नाही, तिने बी देत नाही, आम्ही बी देत नाही. करतोय ना समाजासाठी बास करू दे.
धनगर समाजाचा एक खमके नेता म्हणून साहेबांची ख्याती, खमके नेतृत्व धनगर समाजाला साहेब जेव्हा सभा घेतली तेव्हा हे खमके नेतृत्व मिळालं. त्याच्या आधी कधीच खमके नेतृत्व असं मिळालं नाही. समाज जागृत साहेबांनी.
संघर्षित झालेला माणूस आहे तो. किती वेळ आत गेला तो, त्याला आता तुम्ही मीडियावाले बघता भरपूर त्याला त्रास त्रास झालेला आहे. ते काय असा काय डायरेक्ट जाऊन आमदार पुढे झालेला माणूस नाही तो. ते टाचा काय म्हणतात त्याला, ठेस लावून ठेस लावून जशी बोटं फुटतात ना तसे त्याचं त्याचं बोटं फुटत गेलेले, मग तो नेता झालेला माणूस आहे. तो काय आयत्या वेळात जाऊन ना- नेता झालेला माणूस नाही. भरपूर त्याने बी संघर्ष केलाय, त्याला बहुत लोकांनी त्रास दिलाय. आणि कसं असतंय, एखादा माणूस उंचीवर ज- चालला ना, त्याला धोंडा मारणारे, धोंडा आडवा टाकणारे भरपूर लोक असते. त्यातून वाट काढणं ही आपलं काम असते. त्यात गेलेला माणूस आहे ते.